सरकारचे मी आभार मानेन कि त्यांनी आमची दखल घेतली ह्या सगळ्या प्रकाराने आणि त्यांनी माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी शासकीय मदत जाहीर केली खरंच त्यांच्या कारण मला खरच गरज आहे त्या गोष्टी काय वाटतंय ही सगळी दुर्दैवी घटना घडल्यानंतर आज राज्य सरकारने तुमच्या कुटुंबियांच्या बाबतीत म्हणजे जे त्यांच्या बाबतीत हा निर्णय घेतलेला मी माननीय जी आणि बाकी इतर सर्व शासकीय लोकांचे मनापासून आभार मानते माझ्या पूर्ण कुटुंबियांकडून आणि माझ्या स्वतःकडून सुद्धा की त्यांच्यामुळे मला आज ही संधी ते देत आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला खरच खूप मदत होते धन्यवाद त्यांनी सर्वांनीच आम्हाला सांगितलं की ते सर्व आमच्या सोबत आहेत आमच्या परिवारासोबत आहेत आणि प्रत्येक जण मदत करेल आणि प्रत्येक जणांकडून हेच मी आलं होतं की तुमच्या शासकीय नोकरीसाठी आम्ही प्रयत्न करू आणि आज त्याच्यामुळे आलेली आहे की ते आम्हाला आर्थिक मदत करणार आहेत आणि मला शासकीय नोकरी देणार आहेत दे। त्यासाठीच मी त्यांचे धन्यवाद करते नाही माझं असं काहीतरी काही स्वप्न नव्हतं पण त्यांचं स्वप्न नेहमी असंच होतं की मी खूप मोठ्या पोस्टवर काम करावं नेहमी लोकांच्या मदतीस यावं आणि त्यांचं असं नेहमी होतं की मी एक मुलगा म्हणून सर्व गोष्टी कराव्यात की असं नाही की तू माझी मुलगी आहेस म्हणून किंवा मुलगा मुलगी कधी केला नाही माझ्यासोबत त्यांनी मला नेहमी मुलासारखंच की, मुला की तूच माझी मुलगी आणि तूच माझा मुलगा आहेस त्यांची नेहमी अशी इच्छा होती की सरकारशी रिलेटेड कुठल्या तरी गोष्टीत माझी मदत व्हावी तर मला असं वाटतं कदाचित त्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण होत मी याबद्दल आणखी काही विचार नाही केलेला अजून आमच्या घरात पूर्ण माझ्या वडिलांचं विधी झालेले नाहीये आणि आम्हाला त्यासाठी टाइम हवाय कारण खूप जास्त सारखं मीडिया आणि लोकांशी बोलून बोलून आम्हाला एक म्हणजे घरात बोलायला वेळ मिळत नाही आणि विचारही केलेला नाहीये अजून तरी काही निर्णय दिलेला नाही मला मला एक तुम्हाला सांगायचंय की त्यांनी तिला असं पोस्ट द्यावं की जेणेकरून तिला लोकांची मदत सुद्धा करतात जसं की तिनं त्या पहलगाम मधून आम्हाला दोघी स्त्रियांना कसा कसा ठरार करून घरी तिच्या बाबा आणि काकांसकट घेऊन आली आहे त्यांचे त्यांना घेऊन इथे ती आम्हाला पोहोचली आहे तर अशीच भविष्यात पण तिला अशी पोच द्यावी की तिला लोकांची मदत करता नाही ते तर सरकार आता सरकारला आपल्या कळलेलं आहे आणि ते त्यांच्या परीनी त्यांच्या लेवलला ते काम करणारच त्या आता आम्ही त्यांना काही सांगू शक आम्हाला जे सांगायचे आम्ही त्यांना सांगून झाले आणि आता त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि ते करतील याची मला पूर्ण खात्री मी उलट त्यांचे आभार म्हणते की त्यांनी माझ्या मुलीसाठी आणि आमच्यासाठी मदत केली धन्यवाद